बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगलं. पुढील अमृताची कथा इंद्र सांगे विवलता, सर्पामृत पाजिता होईल तत्वता ते विष.
जितेची देवता असणारे श्री गणेशा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. बाळूमामा व बाळूमामा परिसरातील सर्व रामभक्त यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत. कथेला प्रारंभ. आताच या ठिकाणी दोघाच्या विरोधामध्ये, गरुडाचा आणि भगवंताच्या विरोधामध्ये सख्यत्व निर्माण झालं. देवाची आणि भक्ताची भेट झाली. भेटीचं असणारं रूपांतर त्या ठिकाणी असणाऱ्या भक्तीमध्ये झालं. एकमेकाला एकमेकामध्ये असणारं त्या ठिकाणी लीन झालेले आहेत. भक्त आणि देव दोघांचं मिलन झालं आणि त्या ठिकाणी गरुडाचा उद्धार झालेला आहे. मस्तक हे पायावरी तुम्हा साधू संताची या या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी भक्ताला असणारं गरुडाला असणारं उच्चस्थ स्थान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आनंदीमय त्या ठिकाणी घालेले आहेत.
सर्पासी पाजिलिया पियुषा तेही परते होय विष, अमृता वाचून या देख निषेख मरतील.
हो, या ठिकाणी असणारा आताच कथेचा भाग चालू झालेला आहे. सापाला जर का या ठिकाणी विष, त्याचं असणारं रूपांतर अमृतामध्ये होत आहे. त्या ठिकाणी असणारे ग्रंथकर्ते नाथ महाराज विश्लेषणपूर्वक त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
सुरवरांची हरावया भूक, देवे निर्माण केले पियुख, ते सर्पामुखी होताची विषा, अमर निशेष मरतील.
हो, या ठिकाणी असणारा देवाची त्या ठिकाणी भूक भागवण्यासाठी हे असणाऱ्या अमृताची निर्मिती आहे. ज्या ठिकाणी असणारं अमृत निर्माण झालं आणि देव दानवाच्या भांडणामध्ये अमृत असणारं देवानी प्राशन केलं आणि देवानी प्राशन केल्याच्या नंतर ज्या असणाऱ्या ठिकाणावर अमृत सांडलं गेलं त्या ठिकाणावर असणारं जे काही सर्पाची जे काही जाती आहे त्या सर्पाने काय केलं, त्या असणाऱ्या ठिकाणावरचं जे काही अमृत आहे ते देखील आपल्या जीवेनं त्या ठिकाणी चाटण्याचा प्रयत्न केला. म्हणून असणारा बरं का सापाला त्या ठिकाणी असणारं चिरकाल असणारं आयुष्य आहे अशा प्रकारे बोलतात.
अमृत दिधलिया सर्पासी, स्वर्गस्थ मरतील उपवासी. या लागी युद्ध केले गरुडासी, बळे अमृतासी हरावया.
हो, त्या ठिकाणी युद्धाचं कारण काय? जर काय या ठिकाणी हे जे काही अमृताचा कुंभ आहे हे जर काय हेरून या ठिकाणी जर नेला आणि जर काय सापाला जर काय या ठिकाणी अमृत पाडण्यात आलं तर अगोदरच असणारे बरं का साप असणारे त्या ठिकाणी असणारे क्रूर आहेत आणि सापाने जर काही अमृत प्राशन जर केले ना तर या ठिकाणी संपूर्ण असणाऱ्या पृथ्वीवर हाहाकार माजल्या जाईल. अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हणून असणार ते जे काय अमृत आहे ना ते सापापर्यंत पोहोचलं नाही पाहिजे. याच्यामुळे असणार बरं का गरुडाचं आणि भगवंताचं त्या ठिकाणी झालेले जे काय युद्ध आहे.
तव येणे उभय पक्ष मेळी, मर्दोनी सुरासुरांची फळी, शस्त्रे गिळून या सगळी, निघे तत्काळी अमृतासी.
हो, त्या ठिकाणी असणार तुंबळ असणारे युद्ध झालं, जे काही शस्त्र असणार जो काय साठा जे काय देवा दानवाचं जे काय झालेलं जे काय युद्ध आहे याच्यामध्ये असणारे जेवढे जेवढे या ठिकाणी मोठमोठे जे काही शस्त्रास्त्र होते ना ते संपूर्ण शस्त्र या ठिकाणी गरुडाने गिळंकृत केले होते, ते देखील त्या ठिकाणी देवाला परत देण्यात आले. अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
तव विष्णू सुबुद्धी तत्वता, युद्धी गरुडना जिंकिता, त्यासी केली दृढ आप्तता, सूर कार्यार्था साधावया.
हो, त्या ठिकाणी असणारा भगवंताने त्या ठिकाणी बरं का असणारे आणि इकडे चोखपणे त्या ठिकाणी असणार भक्ताचं असणार संरक्षण केले. जरी या ठिकाणी गरुडाचं आणि विष्णूचा या ठिकाणी जरी महायुद्ध दाखवलेला असला तरी या ठिकाणी गरुडाच्या भक्तीनं गरुडानं काय केलं, भगवंताला आपलंस करून घेतलेलं आहे. आपुला तिथं एक देव करून घ्यावा या नियमाप्रमाणे नाना या ठिकाणी जरी युद्धामध्ये जरी असलं ना, युद्धामध्ये जरी त्यांचं रूपांतर असला तर गरुडाची भक्ती असणारी एवढी श्रेष्ठ होती, एवढी पवित्र होती की गरुडाने काय केलं, संपूर्ण असणारी आपली भक्ती पणाला लावली, सुरुवातीला असणारी ताकद पणाला लावली आणि युद्धाच्या त्या ठिकाणी माध्यमातून भगवंताला आपलंस करून घेतलेलं आहे. अरे कुठल्या का मार्गाने होईना पण त्या ठिकाणी भगवंताला त्या ठिकाणी आपलंस करून घेतलं पाहिजे. त्यातून जो भक्ती मार्ग असेल तो विरुद्धाभ्यासी भक्ती असेल. राजा रावणाने वेगळे का असणारा मार्गाने बरं का भगवंताला आपलंस करून घेतलं. अगदी तशा प्रकारे ह्या गरुडाने काय केलं, युद्धाच्या माध्यमातून का असना, भगवंताला विरोध करून का असना, परंतु शेवटी असणार भगवंताला आपलंस करून घेतलं. स्वतःची असणारी पाठ नव्हे, स्वतःच असणारं शरीर संपूर्ण असणारं बरं का देह विकला भगवंता, त्या नियमाप्रमाणे संपूर्ण शरीर असणारं भगवंताला अर्पण केलेलं आहे.
विष्णूने थोर ख्याती केली, गरुड जो का दुर्बळी, तो आकळोनी निज बोली, शस्त्रे देवविली आम्हासी.
हो, विष्णू असणारा बर का, एक असणारा विष्णूने देवाने एक असणारी आमच्यावर एक असणारी कृपा केलेली. अरे महापराक्रमी महाबलशाली असणारा तो गरुड आहे. देवांची असणारी जेवढी अस्त्रे आहेत, जेवढे असणारे शस्त्रे सगळे त्याने गिळंकृत केले होते. महादेवाचा शूळ त्या ठिकाणी गिळंकृत केला, ब्रह्मदेवाचा असणारं कमंडलू जे काय फेकून मारलं होतं ते देखील त्या ठिकाणी गिळंकृत केलेलं आहे. विष्णूचं चक्र त्यांनी गिळंकृत केलं. असा असणारा महापराक्रमी असणारा जो काही गरुड आहे, ह्या गरुडानं सगळ्यांना त्या ठिकाणी बरका जारी आणलं होतं. पण त्या जारीच्या असणाऱ्या गरुडाला आकळण्याचं कार्य विष्णू भगवंतांनी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी धन्य धन्य असो अशा प्रकारे बोलू लागले.
या लागी बोलावया निश्चिती, आम्हासी झाली उपपत्ती. तोची श्री विष्णू अमृतार्थी, सांगेन युक्ती गरुडासी.
हो, असणाऱ्या त्याच भगवंतानं त्या ठिकाणी गरुडासोबत युद्ध केलेलं आहे. गरुडाला त्या ठिकाणी आपलंस करून घेतलेलं आहे. ज्या असणाऱ्या अमृतामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या गरुडामध्ये आणि विष्णूमध्ये जे काय झालेला जो काय झगडा होता तो आता मिटलेला. परंतु या अमृताचं करायचं काय? अमृत नेमकं या ठिकाणी बरं का द्यायचं कुणाला? अमृताचे असणारे धनी कोण आहेत, लायक कोण आहेत, हे असणारे आता विष्णू परमात्मा विष्णू भगवान या ठिकाणी ठरवतील अशा प्रकारे बोलू लागले.
अमृता वाचुनी निश्चिती, अमर मरणाते पावती.
पावती.
तेव्हा गरुडाची यशकीर्ती, तेची अपकीर्ती होईल.
हो, या ठिकाणी असणारा या असणाऱ्या अमृतासाठी झालेले असणारा जे काय तुंबळ युद्ध होता, हे जर काही अमृत त्या ठिकाणी जर काय चुकीच्या मार्गाने गेला, अमृत त्या ठिकाणी जर काय गरुड घेऊन गेला असता, जर त्या ठिकाणी बरं का त्या त्या असणाऱ्या जर का अमृताची जर का त्या ठिकाणी दानवाला प्राप्त झाली असती, नव्हे त्या ठिकाणी सर्पाच्या हातामध्ये गेला असता, तर या ठिकाणी अतिशय बरं का या ठिकाणी वेगळंच कार्य होऊन बसलं असतं. म्हणून असणारे जे काय अमृत आहे ना, याचे असणारे विल्हेवाट या ठिकाणी विष्णू भगवान लावतील.
ऐकून इंद्राच्या वचनासी, विष्णू बुद्धे सांगे गरुडासी. जेने साधे दोन्ही कार्यासी, ते तुझ पासी सांगेन.
हो, त्या ठिकाणी असणाऱ्या इंद्रदेवानं ज्यावेळेस बोलल्याच्या नंतर असणाऱ्या भगवंतानी सांगायला सुरुवात केलेली आहे, गरुडा माझ्याकडे असणारा समान न्याय आहे, जेणेकरून असणाऱ्या दोन्ही पक्षातील या ठिकाणी असणारा एकही नाराज होणार नाहीये. दोघांची असणारी मागणी एकच आहे, दोघं असणारे एकाच मुद्द्यावर ठाम आहेत, पण एक एक असणारा मी एक असणारा एक असा न्यायाधीश आहे की कोणालाही या ठिकाणी माझ्यापासून अन्याय होणार नाहीये, कुणावरही अत्याचार होणार नाहीये, कुणाची एकाची बाजू घेतली जाणार नाहीये. अशा प्रकारे मी एक तुला बुद्धी सांगतो म्हणले, मी जी बुद्धी सांगणार आहे तू असणारा तुझ्या मुखानं असणारा या असणाऱ्या सभेमध्ये घोषित करायची आहे.
मातेचे व्हावया बंध मोचन, सर्पान घडे अमृतपान, तैसा सांगेन विंदान, सावधान अवधारी.
हो, सावधान अवधारी. अरे आपल्या असणाऱ्या आईच्या वचनासाठी या ठिकाणी या जे काही सर्पाने जे काही तुंबळ युद्ध मारलं होता, हे जे काही सर्पाला जर काही या ठिकाणी अमृत मिळालं, परंतु हे जे काही मी बुद्धी आहे ती अशा प्रकारे मी बुद्धी सांगणार नाहीये. आता कशा प्रकारे विष्णू भगवान या ठिकाणी बुद्धी सांगतात ते का?
सर्पासी कळून देता कद्रुसी द्यावे अमृता, अशोची दोषी होईल गुप्तता, होवनी सुसनाता अमृत घेई.
हो, या ठिकाणी जशा प्रकारे असणारा सापाला त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचं किंचितही त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचा मागोवा नव्हे सुगावा लागला नाही पाहिजे. आणि हे जे काही अमृत आहे हे कद्रूपर्यंत तिथं पोहोचलं पाहिजे. अशा प्रकारे असणारे हे जे काही तीक्ष्ण असणारी जे काही बुद्धी आहे ना, हे बुद्धी असणारे विष्णू भगवान त्या ठिकाणी गरुडाला त्या ठिकाणी सांगू लागले.
अमृत कलश गंगा तिरी, म्या ठेविलासे दुर्वाकुरी, मातृबंधन मोचन करी, भावे नमस्कारी कद्रुते.
हो, त्या ठिकाणी असणाऱ्या त्याच असणाऱ्या गंगाच्या तीरावर असणारा जो काही अमृताचा जो काही कुंभ आहे ना, ते कुंभ त्या ठिकाणी ठेवलेला आहे. ते कुंभ असणारा ते घ्यायचा आणि सर्पाला त्या ठिकाणी असणारे किंचितही असणारे याचा मागवा याचा सुगवा कसल्याच प्रकारची माहिती न पडता न कळता त्यांना कसल्याच प्रकारचं न कळता ते असणारं जे काही अमृताचं जे काही बूंद आहे, जे काही थेंब आहेत ना, ते त्या ठिकाणी कद्रूपर्यंत पोहोचले पाहिजेत. जेणेकरून असणार बरं का तिचं जे काही आईचं जे काही वचन आहे ते देखील त्या ठिकाणी सिद्धीला गेलं पाहिजे. अशा प्रकारे त्या ठिकाणी विष्णू भगवान बोलू लागलेले आहेत.
तुवा करिताची नमन, कद्रू सवेची संतोषोन, करील मातेचे बंध मोचन, उत्तीर्ण म्हणून तू जाई.
हो, त्या ठिकाणी बरं का असणारा तो असणाऱ्या आईच्या वचनामध्ये आईच्या उपकारामध्ये त्या ठिकाणी असणारा दबलेला आहे. हे ज्यावेळेस असणारे तुझ्या हाताने असणारे कार्य सिद्धीला जाणार आहे, त्यावेळेस असणारा जे काही आईला दिलेले जे काही तुम्ही जे काही वचन आहे ना, आईला दिलेले जे काही शब्द आहेत ना, ते जे काही तुम्ही जे काही लावलेला जो काय तो पण आहे ना, तो पण या ठिकाणी सिद्धीला जाईल. म्हणून त्या ठिकाणी असणारे विष्णू भगवान बोलू लागलेले आहेत.
पुढे सर्पासी अमृतपान करून देती सुरगण, काक स्वरूपे जडपोना, नेती आपण अमृत कुंभा.
हो, त्या ठिकाणी असणारा काकाच्या वेशामध्ये, कावळ्याच्या वेशामध्ये त्या ठिकाणी असणारे दानव येणार आहेत. त्या असणाऱ्या सापापर्यंत असणार बरं का, ते विष त्या ठिकाणी पोहोचलं जाणार नाही, त्या ठिकाणी धडपलं जाणार आहे. त्या असणाऱ्या ते अमृत असणाऱ्या बरं का, ते असणाऱ्या जमिनीवर काही त्याच्या असणारे भाग सांडणार आहेत. म्हणून असणारी ही जी काय कथा आहे ना, विष्णू भगवान सांगलाले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
सांग भलं.
पुढील वाचक हरिभक्त परमपूज्य विष्णुपंत महाराज पालकर चारदरीकर व सूचक हरिभक्त परमपूज्य महारुद्र महाराज मायकर श्री क्षेत्र चारदरीकर ही बसली.